नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे सध्या नवगण राजुरी परिसरामध्ये. या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, या ठिकाणी अतिशय वेगाने या ठिकाणी या परिसरामध्ये रेल्वेचं काम चालू आहे. मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजल्यात, 6-7 वाजत आल्यात, तरी पण या ठिकाणी आपण पाहू शकतोय रेल्वेचं काम या ठिकाणी चालू आहे. समोर रेल्वे उभा आहे मित्रांनो. अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये बघितलं, अतिशय वेगाने काम चालू आहे. समोर जर बघितलं तर मित्रांनो, दोन दोन जेसीबीच्या साह्याने या परिसरामध्ये काम चालू आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं, अतिरिक्त लेबर मागून या ठिकाणी अतिशय वेगाने रेल्वेचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे. आणि जवळच या ठिकाणी नवीन ट्रॅक घेऊन रेल्वे आलेली. इथून मित्रांनो जवळपास 5 ते 6 किलोमीटरवरती खाली होणार आहे मित्रांनो. आणि आपण समोर जर बघितलं, समोर इथून एक 200 मीटर अंतरावरती ट्रेन उभा आहे. आणि इथून जर पुढे बघितलं मित्रांनो, मागच्या साईडला दाखवा, मागच्या साईडला जर बघितलं मित्रांनो, इथून 1 किलोमीटर अंतरावरती नवगण राजुरीचं रेल्वे स्थानक आहे. आणि नवगण राजुरीच्या रेल्वे स्थानकापासून एक 500 ते 600-700 मीटरवरती पूर्ण ट्रॅक हातरण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी ट्रेन आहे नवीन ट्रॅक घेऊन आलेली, तर जवळपास सैनिक विद्यालय किंवा म्हसोबा फाटा या परिसरापर्यंत जाऊ शकते. ते रेल्वेचा ट्रॅक टाकलेला आहे, त्या ठिकाणी लोकांना क्रॉसिंग करण्यासाठी या ठिकाणी काम चालू आहे मित्रांनो. तर आता साईडला बघू शकतो मित्रांनो, अशी म्हणजे ट्रॅफिक जाम झालेले आहे थोडंफार, कारण की अतिशय दोन जेसीबीच्या साह्याने अतिशय वेगाने या ठिकाणी या परिसरामध्ये काम चालू आहे. मित्रांनो, ही जी ट्रेन उभा आहे मित्रांनो, समोर आपण पाहू शकतोय, आपल्याला समोर ट्रेन दिसत असेल मित्रांनो, हे ट्रेनचं इंजिन दिसतंय. हे इंजिन मित्रांनो उद्या हे चाललं काम पूर्ण झाल्यानंतर इथून पुढे म्हणजे नवगण राजुरी रेल्वे स्थानकाकडे हे इंजिन जाणार आहे मित्रांनो. ट्रॅक हातरत हातरत पुढे जाणार आहे मित्रांनो. जवळपास हे म्हसोबा फाट्यापर्यंत किंवा सैनिक शाळेपर्यंत नक्कीच मित्रांनो हे ट्रेन पूर्ण खाली होईल. पाहू शकतो या ठिकाणी रस्ता बनवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणाहून आपण या ठिकाणाहून पाहतोय तर लोक क्रॉसिंग करतात मित्रांनो, रेल्वेला पटरी क्रॉस करून समोर जातात मित्रांनो. तर या एक 10 मिनिटाच्या 10 मिनिटामध्ये या ठिकाणी हा म्हणजे क्रॉसिंग रस्ता बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. 10 मिनिटात अशी खूप ट्रॅफिक या ठिकाणी झालेली. मित्रांनो, जर बघितलं निर्मिती कन्स्ट्रक्शन या ठिकाणी रेल्वेचं काम जे आहे ट्रॅकचं जे निर्मिती कन्स्ट्रक्शन काम आहे. आणि मित्रांनो, निर्मिती कन्स्ट्रक्शनचं अतिशय वेगाने ह्या परिसरामध्ये काम चालू आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा मित्रांनो.